श्रोते हो, आपण ऐकत आहात radio Mgiri ninety point four F M आवाज वर्धेचा. समृद्ध लोकशाहीमध्ये मतदानाचे महत्त्व लक्षात घेऊन प्रत्येक मतदाराने मतदान करणे अत्यावश्यक आहे. याशिवाय लोकशाही सशक्त आणि मजबूत होऊ शकणार नाही. मित्रांनो, दोन हजार एकोणवीसच्या आठ वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या संसदीय सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदानाची टक्केवारी ही सरासरी त्रेपन्न टक्के एवढी होती. अर्थातच सत्तेचाळीस टक्के लोकांनी मतदान केलेच नाही. आता याची कारणे वेगवेगळी असू शकतात. त्यामुळेच ही टक्केवारी वाढावी या हेतूने येत्या सव्वीस एप्रिलला होणाऱ्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदानाचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दृष्टीने प्राध्यापक Girish Kale, न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालय वर्धा यांनी चला मतदान करूया या नाटिकेची निर्मिती केली. सदर नाटिकेमध्ये समीर मेश्राम आणि मित्रपरिवार यांनी अभिनयासह सहभाग नोंदविला. तर चला मग ऐकूया ही एक छोटीशी नाटिका.
उठा सकळ जन उठिले नारायण. उठा सकळ जन उठिले नारायण. आनंदले मुनी जन तिन्ही लोक. उठा सकळ जन उठिले नारायण. करा जय जयकार वाद्यांचा गजर, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. करा जय जयकार वाद्यांचा गजर, मृदंग वीणे अपार ताळ हो. उठा सकळ जन उठिले नारायण.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी.
अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
ओ बाई, काय कराल्यात आणि कसली एवढी घाई?
अरे वासुदेवा, शेतात जायचंय, लय काम पडली आहेत. पटापट सगळी कामं उरकून शेतात जातो म्हटलं. तुला तर माहिती आहे ना वय, शेत म्हणलं की किती सारे काम असतात.
काय शेत? अरे शेताच्या लागवडीपेक्षा आजची लागवड महत्वाची आणि ती म्हणजे आपल्या भविष्याची लागवड.
काय म्हणायचंय तुम्हासनी?
निवडणूक माय निवडणूक. अरे आज निवडणुकीचा दिवस आणि प्रत्येकानं आपापला हक्क बजवायला हवा.
हो हो, पाहत बसू मग, चालव देवके.
कशा रे ऐकत नाही? येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला होऊ घातलेल्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत आपण सर्व पात्र मतदारांनी मतदानाचा हक्क बजवायला पाहिजे. भारतीय संविधानाने जो आपल्याला मतदानाचा हक्क दिला आहे तो आपण आपले कर्तव्य म्हणून बजवायलाच पाहिजे. हा माझा वासुदेवाचा सल्ला सर्व नागरिकांनी लक्षात घ्यावा. कळले का?
हो हो वासुदेवा, कळलं मला. जातो आम्ही आता सर्वजणी मतदानाला.
मम्मी मम्मी, तुले माहित आहे का आज मले सुट्टी आहे?
हो माहित आहे, पण तुले माहित आहे का कशाची सुट्टी आहे म्हणून?
हो, बाई सांगत होत्या की इलेक्शन आहे म्हणे.
हो, कोण जाते इलेक्शनला? चल आपण मस्त फिरायला जाऊ. जा बरं, कर तयारी.
पण मी ते काल शाळेत सहमती पत्रावर लिहून दिलं की माझ्या घरचे सगळे मतदान करायला जाईल म्हणून.
जाऊ दे ना मग, मी तर तुले घुमाले नेऊन राहिली आणि तू का वोट घ्यायला जा म्हणून राहिली?
अय सुनबाई, का म्हणून राहिली व तू? जास्त शानपणा करून राहिली का? लहान आहे तर तिले काही शिकून राहिली तू तर. तिनं तिच्या शाळेमध्ये संकल्पपत्र दिलं आहे म्हणे ना, जास्तच बोलते. नाही व बाई, तू जे म्हणत आहे ते बरोबर आहे. तिनं तिच्या शाळेत संकल्पपत्र दिलं ते आपण करायलाच पाहिजे. चाल घाल साडी आणि चाल लवकर मतदानाले.
हो सासूबाई, चुकलं माझं, येते मी मतदान करायला.
काय हो बाई, किती ऊन आहे, कामं पडली आहेत एवढी.
अव्व देवके, तुले माहित आहे का आज आपल्या गावात काय ऐकतं ते इलेक्शन का फिलेक्शन हाय म्हणते.
अव आज आपल्या गावामध्ये लोकसभेचं इलेक्शन आहे, तर समधी काम उरकून आपण पटापट मतदान करायला जाऊ म्हटलं.
तुम्हीच जा बाप्पा, मी नाही येत, माझी समधी कामं पडलेली आहे, शेतातली बी तशी न तशीच.
हो बाई, काम का बाराही महिने चालूच राहते.
हो बायांनो, काय करत आहात तुम्ही?
तू कायले आमच्या गोष्टी ऐकू राहिली वा?
मी काही तुमच्या गोष्टी ऐकत नाही. तुम्हाला माहिती आहे का आज गावामध्ये निवडणूक आहे आणि प्रत्येकाने मत द्यायला पाहिजे. तुम्हाला नाही वाटत का आपलं भविष्य एका चांगल्या व्यक्तीच्या हातामध्ये लागायला पाहिजे आणि प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे?
पण माये समधे काम जसे न तसे पडलेले आहे.
काम तर का बारा महिने पण चालू राहते, पण मला वाटते की आपण मतदान करायला गेलं पाहिजे.
हो बाई, बरोबर आहे तू. चला आपण मतदान करायला जाऊ.
चल बाप्पा, आता आपण मत द्यायलाच पाहिजे.
अय, तू माया ऐक, जो मला फुकट दारू देऊ राहिला ना तुम्ही त्यालेच मत द्यायचं. आणि हे माय शेवटचं बोलणं होय.
बाई, काही बोलते हा माणूस. तुमचं हे बोलणं असं बरोबर आहे का? आपलं जीवन जो उजळू शकन, जो आपलं भविष्य बदलवू शकन, जो आपल्या पोराबाराकडे पाहिन, आपण त्यालाच मत द्यायला पाहिजे का नाही?
कोण पाहिलं भविष्य? हा, जास्त जाता जरा करू राहिली का तू?
नासुकल्या दारू पायी तुम्ही तुमचं मत विकायला तयार झाला का वा?
ते मला काही सांगू नको. मला ज्याले मत द्यायचंय मी त्यालेच मत देईन. आणि जास्त मालार करू राहिली का तू?
तुम्ही मला मारा, शिवा द्या, काही म्हणा, पण मी माझा हक्क बजवायला जाईनच आणि मतदान करायला जाईनच मी.
तू या एका मतापायी असा कोणता फरक पडू राहिला वा?
तुम्हाला एका मताचं महत्व तरी माहित आहे का? एका म्हातारीचं मत, एका अपंगाचं मत, एका दिव्यांगाचं मत हे किती महत्वाचं असतं. साध्या एका मताचं महत्व हे अनन्यसाधारण असतं. म्हणून म्हणतो, तुम्हाला विनंती करतो का मतदान करायला चला आणि निष्पक्ष होऊन मतदान करा.
गंगे, तू बरोबर बोल राहिली व. गंगे, तू माझे डोळे उघडले. चाल बाई, तू म्हणता तशी करू. चाल मतदानाले.
थांबा, मी घर आवरून येतो.
आज निवडणूक आहे आणि आपण मतदान केले पाहिजे. आमचा आवाज प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे.
तू अजूनपर्यंत तयार नाही झाली का? आपल्याला तुझ्या चुलत बहिणीच्या लग्नाला जायचं आहे आणि तिथे सगळेजण वाट पाहत आहे, तुला माहित नाही का?
पण आई, आज तर लोकसभेची निवडणूक आहे आणि माझ्या एका मतामुळे किती मोठा फरक पडू शकतो. मतदानाचे जाणे म्हणजे कर्तव्य आहे.
कर्तव्य? मतदानाने आपल्यासाठी कोणतं चांगले काम केले? आम्ही तर कोणता बदल पाहिलाच नाही.
पण आई, तू म्हणते तसं नाही ग. सर्वांनी तुझ्यासारखा विचार केला तर मतदानाची टक्केवारी किती कमी होईल. कारण असं म्हणतात ना, थेंबे थेंबे तळे साचे. आई, एका एका मताला लय महत्त्व आहे. त्यामुळे मी मतदानाला जाईनच. कदाचित माझ्या एका मतामुळे कोणीतरी चांगली व्यक्ती निवडून येईल.
हो हो, माहीत आहे. तुझ्या सारख्या लंगड्या उंगड्या मुलीला कशाला मत द्या लागते?
काऊन नाही करा लागत? माझ्यासाठी सरकारनं बारा डचा फॉर्म काढला आहे. स्वयंसेवकाच्या मदतीने मी मतदान करू शकते.
हो का? बरं बरं, चाल मग, मीच तुझी स्वयंसेविका होऊन तुला मतदानाला घेऊन जाते.
हो हो आई, चल.
अव्व माय बाय बाय, किती मोठे मोठे लोक बसून हाय व इथं. बाप रे बाप, आमचं धनी लई मोठं शिकून आहे. ती काय म्हणती, हा फारेन वरून शिकून आलं. म्हटलं फारेन वरून. आमच्या घरापाशी दोन बाया आल्या आणि त्या मला म्हणत होत्या, तू हे वोटिंग कार्ड दाखव. मी ना म्हटलं वोटिंग कार्ड? अव पागल झाली का वा, आधार कार्ड म्हण आधार कार्ड. अव ती म्हणाली, अव voting card, oh voting card, voting card म्हणजे मतदानाचं कार्ड. मीच पहिले बाई अडाणी बाई, मले का माहीत वोटिंग कार्ड म्हणजे काय होते. मग मी माझ्या धनीला विचारलं वोटिंग कार्ड म्हणजे काय होतंय. ताईनं वोटिंग कार्ड म्हणजे काय होते, मतदान म्हणजे काय होते, आचारसंहिता म्हणजे काय होते, सगळं समजून सांगितलं. आणि तुम्हाला मी भारुडाच्या माध्यमात हेच समजून सांगतो की ऐकता ना व ऐका.
शिकारी जबर मोठा ग बाय, शिकारी जबर मोठा, शिकारी जबर मोठा ग बाय, शिकारी जबर मोठा, त्याच्या फाशाची तुम्हाला खबर ग नाय, त्याच्या फाशाची तुम्हाला खबर नाही. आता तुम्ही इथं म्हणाल इथं जंगलदान सुरू आहे का मतदान सुरू आहे? अव मतदान सुरू आहे आणि शिकारीची भूमिका हे एका राज्यकर्त्याला दिलेली आहे. आता शिकारी म्हणजे कसा? शिकारी हे आपले फाशे म्हणजे आपले गोड गोड बोलून लोकांकडून चांगले चांगले मत घेते आणि मग काही विकासच होत नाही. म्हणून म्हटलंय ना, शिकारी जबर मोठा ग बाय, शिकारी जबर मोठा. अशा फाशांना घाबरायचं नाही ग बाय, अशा फाशांना घाबरायचं नाही. जागीच मुरडा मोडाचा ग बाय, जागीच मुरडा मोडाचा बाय. आता जे मतदानाला उभे राहते ते आपल्या घरी येते आणि मत द्या मत द्या म्हणते, पण विकास काही होतच नाही. म्हणून बरोबर आपलं मत एखाद्या व्यक्तीला द्यायचं, पण बरोबर द्यायचं, कारण की तो जो आपल्या भविष्यासाठी योग्य आहे त्याच माणसाले मत द्यायचं. म्हणूनच म्हटलं आहे ना बाय, शिकारी जबर मोठा बाय. अलीकडं भलतंच काही घडत हाय, अलीकडं भलतंच काही घडत हाय, शिकारी काही कोणाचा नाही, शिकारी काही कोणाचं नाही ग बाई, शिकारी जबर मोठा ग बाई. अलीकडं काही भलतंच घडून राहिलं, कोणी कोणाचं नाही राहत. एक मतामुळे संपूर्ण सरकार पडू शकतं ग बाई, म्हणून आपलं मत बरोबर व्यक्तीला द्यायचं. एका जनार्दनी म्हणते कमला, एका जनार्दनी म्हणते कमला, चला ग मतदानाला, शिकारीला वटणीवर आणाला ग बाई, शिकारीला वटणीवर आणाला. येणाऱ्या सव्वीस एप्रिलला होणारे मतदान आपल्याला बरोबर एका व्यक्तीला द्यायचं आहे बरं. आपलं मतदान वाया गे जाता कामा नये याचा आपल्याला भान ठेवायला पाहिजे.
येत्या सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीसला पात्र मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाच पाहिजे, हा आशय या नाटिकेमधून व्यक्त करण्यात आलेला आहे. जनामनाची पुकार आहे.
मतदान आमचा अधिकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे, मतदान आमचा अधिकार आहे.
श्रोते हो, आत्ताच आपण चला मतदान करूया ही नाटिका ऐकलीत. या नाटिकेची निर्मिती केलेली आहे प्राध्यापक Girish Kale, न्यू इंग्लिश कनिष्ठ महाविद्यालय वर्धा, तसेच नोडल अधिकारी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस जिल्हा वर्धा यांनी. मित्रांनो, या नाटिकेचा उद्देश इतकाच आहे की निवडणुकीमध्ये टक्केवारी वाढावी. तर चला मग आपण सुद्धा संकल्प करूया आणि आपल्या मित्रपरिवाराला, आपल्या नातेवाईकांमधील सोबतच आपल्या गावकऱ्यांना यामध्ये सहभागी करूयात. भेटूयात पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत सुहासता.